मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल नवरदेवाचं पारे विटामध्ये जल्लोषात लग्न झालं. चला तर आता आपल्या गावच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आमच्या घरी कोण आलंय बघा, माझ्या मम्मीची मम्मी म्हणजेच सरू आई. जेवलीस का?
नाही, आता बनवलंय.
या सर्वांनी जेवण केलंय. काय काय केलंय का मम्मी?
सर्वांनी भात, आमटी, भाकरी, हा फोडीव झुणका.
हम्म. झुणका फोडीव झुणका त्याला बोलतात, ते केलं.
फोडीव झुणका.
फोडीव म्हणजे असा फुटलेला.
फोडीव झुणका केला, भात केला, आमटी केली, खिचडी केली, भाकरी केली.
हा.
सर्वजण तुम्ही जेवा या.
चला सगळ्या जेवायला बसतोय. बबल्या पण बसलाय, मी पण बसलोय, माधुरी आहे, सगळे आहेत.
हा म्हणून
चला मस्त जेवून घेऊया, नंतर भेटू.
बाबा शेतात.
A few hours later.
गरमी एवढी झाली त्यात चाय पितोय मी.
चहा बनवलाय, कारण चार वाजता चहा लागतोच प्यायला, त्याशिवाय आळस जात.
झोपलीस की नाही तू?
मग दोन तास
अरे वा, चाय आलेला आहे. आई चाय घेते का?
घेतला.
घेतलास?
टाकीत सोडले बा, टाकी.
हवेशीर बसलेत. आत्ता लाईट आली. पूर्ण ऊन येते घरात, घरात ऊन येते बघा.
बटर बंद करायचे काय? कॉक आहे काय?
मावशीच्या घरी आलोय आणि इकडे भेळ पार्टी चालली आमची.
कट्ट्यावर आहे बघते आत.
मस्त भेळ पार्टी. पुण्याची भेळ धामणीमध्ये बनते आज सांगली जिल्ह्यात.
पुण्याची फकीराची भेळ.
फकीराची भेळ फेमस आहे का?
येस.
अच्छा, मस्त भेळ बनलेली आहे.
खाऊन बघितली?
घ्या, भेळ घ्या, भेळ घ्या.
भेळ घ्या, भेळ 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 खावा की मध्ये.
चाय आलेला आहे. चाय चाय चाय.
हे बघ कशी बसली मी. ड्रेस खराब होऊ नये म्हणून टॉवेल लावलाय.
काय सुपर इव्हिनिंग वाटते बघा धामणीमधली. सनसेट झालेला आहे ऑलरेडी. इथं जेवणार आहे आज. वाटतंय आता माधुरी, सगळे बसतायत. ओमकार कुठे?
नाम क्या है तेरा?
कमलेश.
तर आता आम्ही निघालोय मोटर चालू करायला शेतातली.
मोटर चालू करायला निघालोय आम्ही, विहिरीवरची मोटर चालू करायला.
अजून आलाच नाहीत ना तुम्ही या गाडीतून?
सगळेच सगळेच पाच जण. मंडळी आता मोटर चालू केली आम्ही. रानात आलोय, रात्रीचे बारा वाजता आहेत. इकडे चेंबर आहे आमच्या, तिकडे मोटर आहे, विहीर आहे तिकडे. अंधारात काही दिसतच नाहीये. पप्पा आहेत आणि मम्मी, माधुरी आणि बबल्या त्या शेतात आहेत, आपल्या पांदीच्या शेतात. तिकडे पाणी साचवत आहेत. साडेसहाला सकाळी लाईट जाते का, म्हणून आम्ही रात्रीच आलोय.
हम्म. पहिले तिकडे जाऊन नंतर मग इथं पाणी येतं.
अच्छा, तिकडचं पहिलं पांदीचं भरतं का, नंतर इकडे येतं.
पाईप पाईप इकडे पाईप फुल झाली म्हणजे मग इकडं पाणी येतं. हे कधी कधी टोपण निघतं ना इकडं हे, त्यामुळे इकडं बघायला यायला लागतं.
ओके,
एकदा असंच झालं की इथं चालू केलं आणि गेलो, ते निसटून टोपान सगळं पाणी इकडं.
अरे बापरे, मग तिकडं आलं नाही का
पाणी पार इथंपर्यंत आलं पाणी.
इथेपर्यंत?
होय.
अरे बापरे,
म्हणजे अजून मोटर हाऊस कसं काय भरला नाही अजून?
<laughs> पाणी
येऊन बघतो तर इथं सगळं रानात पाणीच.
ओलं झालं. पहिला शाळू होतं या रानात, आता काहीच नाही आहे.
स्वीपरमध्ये घुसल बघ ते
हो हो,
ते लागतं रे शाळू.
पाणी. आम्ही इकडून आलो आता. ही बघा मोटर आमची. कोण आहे ते बघा, हे कोण आहे, कोण आहे ते?
थोडा मोठा बेडूक होता बाबा इथं.
माधुरी, बबल्या या रानामध्ये होते. पिकअप केलं गँगला.
झोप आली त्यांना हवेने.
चला आता निघूया घरी. रानातून घरी आलोय. झोप आली.
थंड थंड पाणी पिलं तर घसा दुखायला लागलाय.
चला आता टाइम झालाय भरपूरच, हा व्लॉग इथेच संपूया.
तर मंडळी, हा छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून जावा. लाईक करा राव, पैसे थोडी जातात. आणि हा नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही निघणार आहोत सिद्धनाथ खरसुंडीला, तर भरपूर सारी मजा येणार आहे. बघत राहा Aniket Patil Vlogs. तोपर्यंत जय महाराष्ट्र, पुन्हा भेटूया लवकरच.
सिद्धोबाच्या नावानं.
काय म्हण.